नमस्कार मित्रांनो, राजकारणातील आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी. शिंदे गटाचे आमदार आणि माजी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांना सर्वात मोठा धक्का. त्यांच्या काळात झालेल्या सर्व कामाची चौकशी होणार. नेमकं प्रकरण काय, सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. विधानसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत मंत्रिपदावरून अनेक रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळाले आहेत. शिंदे गटात सर्व काही अलबेल आहे असे राजकीय चर्चा जरी होत असल्या तरी शिंदे गटात अंतर्गत खदखद वेळोवेळी बाहेर येत असते. शिंदे गटातील अनेक नेत्यांना मंत्रिपद न दिल्याने शिंदे गटातील नेत्यांमध्ये नाराजीचे सूर दिसून येते. मग ते मंत्रिपद असो की पालकमंत्रीपद असो, त्यावरून शिंदे गटात नाराजी आहे हे उघड आहे. शिंदे गटाचे आमदार आणि माजी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद न दिल्याने तसेच पालकमंत्रीपद देखील न दिल्याने ते नाराज असल्याचं चित्र समोर आलं होतं. संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून संजय शिरसाट यांची निवडणूक केल्यानंतर अब्दुल सत्तार हे कमालीचे नाराज झाले होते. त्यांनी तसं बोलून देखील दाखवलं होतं. आता त्याच अब्दुल सत्तारांना संजय शिरसाट यांनी मोठा धक्का दिला आहे. माजी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या कार्यकाळात मंजूर झालेल्या कामाची असमान व अखर्चित निधी प्रकरणी प्रशासनाकडून माहिती मिळाल्यानंतर चौकशी करण्याचा आदेश तसेच जिल्ह्यातील गुंडागिरीचा नायनाट करण्यासाठी जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षकांना संयुक्तपणे कारवाईचे आदेश दिल्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी गुरुवारी डीपीसीच्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितले आहेत. बीडमध्ये त्र्याहत्तर कोटी रुपयाच्या अनियमित कामाबाबत चौकशी होणार आहेत. इथे देखील तशीच चौकशी करणार करणार काय यावर पालकमंत्री संजय शिरसाट म्हणाले, अनियमित कामाची चौकशी करण्यात येणारच आहे, त्यात कुणालाही सोडता येणार नाही, अशा प्रकारचं मोठं वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा अब्दुल सत्तार हे अडचणीत येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात? अब्दुल सत्तार यांच्या अडचणी वाढणार का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.